उपस्थित अनिल अण्णा कदम आपल्या भाषणातून खुमासदार भाषणाने संपूर्ण महाराष्ट्रभर ज्यांनी मोदींची अत्यंत फेकू फेकू म्हणून ज्यांनी इमेज क्रिएट केली ते आमचे कराळे सर, आत्ताच ज्यांचं भाषण झालं ते भास्कर नाना कदम, भास्कर नाना मोरे बनकर, व्यासपीठावरील उपस्थित सर्व पदाधिकारी आणि या नाशिक जिल्ह्यातील अत्यंत संवेदनशील असलेल्या या मतदारसंघातील उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मातांनो, मी नाशिक शहरामध्ये काम करतो आणि नाशिक शहरामध्ये राहतो. माझा आणि श्री सौ भारतीताई यांचा बऱ्याचशा ठिकाणी कायम संपर्क येत असतो. मी त्यांचं काम करायची पद्धत अत्यंत जवळून बघितली आणि मला फार आश्चर्य वाटलं की ताई दिसतात फार छान, बोलतात पण खूप गोड, पण जेव्हा काम घेऊन जातो तोपर्यंत त्या पेपरवर काही वजन आहे की नाही हे बघितल्याशिवाय पुढे काही काम करत नाही. हे एकीकडे तुम्ही ना खाऊंगा ना खाने दूंगा म्हणतात आणि आता सगळ्या महाराष्ट्रातले भ्रष्ट नेते तुम्ही तुमच्या पक्षात घेतात, ती पूर्ण संस्कृती त्यांच्याही वागण्यामध्ये पूर्णपणे लक्षात येते. आणि म्हणून आज एक अत्यंत गरीब सामान्य कुटुंबामधील शिक्षक श्री भगरे सर, त्यांची पारख आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि जयंत पाटील साहेबांनी केली. बोलता बोलता 36,000 गुरुजी शिक्षक त्यांच्या मागे ताकदीने आज उभे आहेत. एक शिक्षक म्हणला तर कमीत कमी त्याच्या हातातून एक 10,000 विद्यार्थी गेलेले असतात आणि हा प्रचार अत्यंत प्रामाणिकपणे हा सगळा वर्ग करतोय. आज महाराष्ट्रामध्ये कोणतीही घटना घडली, अरे कांद्याचे भाव पाडले या सरकारनं. रात्री 10:30-11 वाजता आम्हाला पवार साहेबांचा फोन आला, मी येतोय उद्या सकाळी, आपल्याला मोर्चा काढायचा, आंदोलन करायचंय आणि त्या ठिकाणी मी चांदवडला येतोय म्हणून. म्हणलं साहेब अहो एक तर दिवस द्या आम्हाला, नियोजनाला वेळ द्या, लोकांना कळवायला द्या, रात्रीतून कसे काय आम्ही एवढे लोक आणि तुम्ही स्वतः येताय. एक 83 वर्षाचा तरुण तडफदार नेता जो या महाराष्ट्रातल्या शेतकरी असतील, कामगार असतील, गोरगरीब जनता असतील, काही झालं तरी उभा राहतो. आम्ही विनंती केली, साहेब आम्हाला एक दिवसाची मुदत द्या. दुसऱ्या दिवशी आम्ही सगळे पदाधिकारी ताकदीनं भिडलो आणि तो मोर्चाचं आयोजन केलं. सकाळी 10 वाजता चांदवडला हे सगळे राज्यातले नेते, विरोधी पक्षातले किंवा काय कोणी असतील नसतील, पण सगळ्यात पहिले पवार साहेब त्या कांदा व्यापाऱ्यांसाठी धावून आले, शेतकऱ्यांसाठी धावून आले आणि सरकारला आवाहन केलं, स्वतः रस्त्यावर उठलं. काय त्यांची ताकद आणि काय त्यांची जिद्द ह्या वयामध्ये. असा नेता आपल्याला मिळाला आहे. त्या नेत्यांनी भगरे गुरुजींसारख्या माणसाची पारख करून त्यांना तिकीट दिली. आज आदरणीय शेटे साहेबांच्या नेतृत्वाखाली गेले 50 दिवस गेल्या, मी तर अभिमानाने सांगेन की मागच्या जेवढ्या पण खासदारकीच्या निवडणुका झाल्या असतील नसतील, शेटे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे उमेदवार सगळ्या तालुके आणि गावांना पिंजून काढले. एकमेव असा आमदार खासदार आपला होणार आहे, हा गावातल्या प्रत्येक ठिकाणी गेलेला आहे आणि निवडून तर ते येणार, आल्यानंतरही पुढचे 5 वर्ष प्रत्येक गावामध्ये तो जाणार आणि लोकांना भेटणार आणि प्रत्येकाचं काम होईपर्यंत, समाधान होईपर्यंत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या, आदरणीय जयंतराव पाटला साहेबांच्या मनामधले असलेला महाराष्ट्र घडवण्यासाठी ते प्रामाणिकपणे काम करतात. मित्रांनो, बोलण्यासारखं खूप काही आहे, पण मला वेळेचं भान आहे. आपल्याला ह्या वेळेस हे जातीपातीचं एक काही या नाशिक जिल्ह्याचा, नाशिक शहराचा मी आमदार आहे. 3 आमदार नाशिक शहरामध्ये साहेब भारतीय जनता पक्षाचे 10 वर्षापासून आहे. तो गोडसे तिकडे खासदार आहे, या भारती पवार इथे खासदार आहे. जिल्ह्यामध्ये एक सुद्धा नवीन इंडस्ट्री ते आणू शकले नाही, एक सुद्धा IT park येऊ शकला नाही, एक सुद्धा शेतकऱ्यांच्या व्यथा ते दिल्लीमध्ये मांडू शकले नाही. अत्यंत लाज वाटते अशा ह्या राजकारणी लोकांची की तुम्ही जर जनतेसाठी काही करत नाही, तुम्हाला आता पदावर राहायचा अधिकार नाही. आणि म्हणून येत्या 20 तारखेला आपण ताकदीनं भगरे सरांसाठी जीवाचं रान करू आणि त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणू, एवढंच या ठिकाणी आपल्याला कळकळीचा आनंद करतो, विनंती करतो. आणि जाता जाता रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी वाजली तुतारी, रामकृष्ण हरी वाजली.